गणपतीपुळे येथे आजपासून अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने सरस प्रदर्शन सुरू झाले आहे. हे प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एक जानेवारी दोन हजार पंचवीस गणपतीपुळे येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला पर्यटकांनी हजेरी लावल्याचे पाहायला मिळते. या मिनी सरस प्रदर्शनामुळे स्थानिक बचत गट, छो छोटे उद्योजक यांना या प्रदर्शनाचा फायदा होणार आहे. त्यामुळे येथील छोट्या व्यावसायिक महिलांना याचा फायदा होणार आहे.